सह्याद्री युवा मंच सिन्नर आयोजित संस्थापक अध्यक्ष युवा नेते उदय सांगळे व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतलताई सांगळे यांच्या मार्गदर्शनानं सिन्नर येथे तीन दिवसीय मोफत महिला गृह उद्योग प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केली असून आज मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शीतल सांगळे यांनी सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. महिलांचे स्वावलंबन व्हावे व सुखी कुटुंबाचं भविष्य सुधारावे यासाठी महिला आर्थिक सशक्तीकरण गरजेचं आहे. यात चांगल्या उद्देशानं युवा नेते उदय सांगळे यांनी महिलांसाठी छोट्या व्यवसायातून अर्थार्जन होऊन कुटुंबाला हातभार लाभेल, महिला स्वतः व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. येणाऱ्या सणासुदी काळात आज घेतलेलं प्रशिक्षण मोती ज्वेलरी सेट, गृह सजावट वस्तू, बेलमाळ, हँगिंग लोटस, हँगिंग शोपीस, तोरण, विविध प्रकारच्या वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण प्रात्यक्षिकांद्वारे प्रशिक्षितांमार्फत दिलं जाईल. या प्रशिक्षणासाठी सुमारे तीन हजार महिलांनी नोंद केली आहे. प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना या कार्यशाळेत सर्व वस्तू बनवण्याचं संपूर्ण प्रशिक्षण मोफत देणार असून त्यासाठी लागणारं साहित्य आयोजकांतर्फे मोफत पुरवलं जाणार आहे. तसेच सह्याद्री युवा मंचतर्फे भाग घेणाऱ्या सर्व महिलांना प्रमाणपत्र भेटवस्तू देण्यात येणार आहे. प्रमुख अतिथी सुनीताताई लोखंडे यांनी मनोगत व्यक्त करताना सह्याद्री युवा मंच या संस्थेतर्फे वर्षभर अनेक समाज उपयोगी कार्यक्रम होत असतात. दोन महिन्यांपूर्वी घेतलेला खेळ पैठणीचा कार्यक्रम अत्यंत प्रतिसाद देणारा ठरला. युवा नेते उदय सांगळे पुरुषांसाठी बरेच कार्यक्रम होतात, परंतु महिलांसाठी सह्याद्री युवा मंच यांनी नवीन व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. याबद्दल त्यांचे व सह्याद्री युवा मंचचे अभिनंदन केले. युवा नेते उदय सांगळे यांनी सह्याद्री युवा मंच अंतर्गत युवकांसाठी करिअर मार्गदर्शन, अपंगांसाठी विविध कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा, खेळाडूंसाठी कुस्ती, कबड्डी व विविध स्पर्धा, क्रीडा शिबिर, महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम घेत असतो. महिलांसाठी होणाऱ्या या उद्योग कार्यशाळेच्या शिबिराची नवीन संकल्पना महिलांना रोजगार व आर्थिक सक्षमीकरणासाठी उपयोगी पडेल. आपण यापुढेही समाजोपयोगी कामांसाठी सदैव तत्पर राहू असं आश्वासन दिलं. मुंबई येथील महिला प्रशिक्षकांद्वारे सदर महिलांना संपूर्ण प्रशिक्षण देण्यात आलं. प्रमुख उपस्थितांमध्ये तेजस्विनी वाजे, सुलोचना चव्हाणके, रोहिणी मोरे, सुनीता लोखंडे, ज्योती वामने, सुजाता तेलंग, सुजाता सांगळे, मीनाक्षी दळवी, रुपल डिंगोरे, प्रमिला सरवाल आदींसह महिला उपस्थित होत्या. अठरा ऑगस्ट रोजी शिंपीदेवी मंदिर येथे सदर कार्यशाळा सकाळी अकरा ते चार या वेळेत आयोजित केली आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या कार्यशाळेचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतल सांगळे यांच्यातर्फे करण्यात आलं. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
आज आपल्या सह्याद्री युवा मंचच्या वतीने महिलांना एक ज्या काही गृहोपयोगी वस्तू असतात त्यांचं प्रशिक्षण शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि खूप असा प्रतिसाद सर्व महिला भगिनींचा या ठिकाणी आहे. काल लक्ष्मीनारायण लॉन्स येथे कार्यक्रम झाला, सुमारे साडेपाचशे ते सहाशे महिलांनी त्यात सहभाग घेतला. आज देखील जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे महिलांचा सहभाग आहे आणि उद्या देखील शिंपी देवी मंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. आपण वेगवेगळे उपक्रम महिला भगिनींसाठी घेत असतो. मागच्या काळात खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला, आज हे प्रशिक्षण शिबिर आहे. नवीन नवीन रेसिपी शिकवणं त्याचं देखील प्रशिक्षण असेल. असे अनेक उपक्रम हे सातत्यानं आपण घेत असतो आणि महिला भगिनींचा सहभाग देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मी माझ्या सर्व सहकारी सह्याद्री युवा मंचे यांनी देखील या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली, त्यांचं देखील आभार मानतो. आणि उद्या शिंपीदेवी मंदिरात हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या सर्व महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा. खास मुंबईहून सर्व टीम हे प्रशिक्षण घेण्यासाठी आले आहे आणि सर्व सिन्नरकर महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
मी व उदयजी सांगळे यांनी आयोजित ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ही जवळपास तीन दिवसीय का कार्यशाळा आहे. यामध्ये आता सणासुदीचे दिवस आहे, म्हणजे रक्षाबंधन आहे, गणेश चतुर्थी आहे, गोकुळाष्टमी आहे, दिवाळी. महिलांना या प्रशिक्षणामध्ये घरगुती उपयोगातली सगळ्याच वस्तू या ठिकाणी शिकवणार आहे आणि जवळपास तीन हजार महिलांची या प्रशिक्षणासाठी नोंद झालेली आहे. आणि तीन दिवसीय हा कार्यक्रम आज दुसरा दिवस, तिन्ही दिवस महिलांचा उत्साह खूप चांगला आहे. प्रशिक्षण शिकवणारे पण मुंबईचे आहेत. खूप चांगला असा प्रतिसाद महिलांकडनं मिळतोय. महिलांना एवढंच आवाहन करेल की अजून एक दिवस या प्रशिक्षण आहेत, आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. याचा उद्देश एवढाच आहे की महिलांना घर बसल्या रोजगार उपलब्ध व्हावा, महिला स्वावलंबी व्हावं, यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्व महिलांनी याची संधी घ्यावी एवढीच विनंती. धन्यवाद. उद्या हा कार्यक्रम शिंपी गल्लीमध्ये, शिंपी गल्लीच्या हॉलमध्ये आहे. तर तिथल्या महिलांनी, आजूबाजूच्या महिलांनी सर्वांनी उपस्थित राहावे.